नमस्कार, Ankita's Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे बारीक शेवयांची खीर. मी इथे 1 लिटर दूध घेतलंय. ते दूध गॅसवरती आता गरम करायला ठेवते. एकदम स्लो गॅसवरती असं छान असं खरपूस तापू द्यायचं. इथे दूध आता मस्तपैकी गरम झालंय. इथे मी 1 लिटर दुधासाठी 1 वाटी साखर घेतले, विलायची बारीक करून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये विलायची अशी एकटीच बारीक नाही, त्यामुळे मी त्यामध्ये साखर ऍड करून बारीक केले. इथे मी शेवया घेतल्या आणि इथे ड्रायफ्रूट घेतले. तर ते आता माझं दूध खरपूस असं तापले. आता मी त्यामध्ये 1 वाटी साखर ऍड करते. ते विलायची थोडं ऍड करते. आता मी इथे ड्रायफ्रूट कटिंग करून घेते. बारीक बारीक छान असे त्यांना थोडंसं तुपामध्ये पण फ्राय करायचे. इथे ड्रायफ्रूट कटिंग करून झाले. मी इकडं गॅसवरून तवा गरम करायला ठेवलाय. त्यामध्ये आता मी तूप ऍड करते आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट घालते. मी इथे ड्रायफ्रूट फ्राय करून घेते तुपामध्ये. जास्त नाही करायचे, लो गॅसवरती नॉर्मल थोडेसे लालसर होईपर्यंत. आता मी ते दुधामध्ये ऍड करते. शेवया पण तुपामध्ये फ्राय गरम करून घेते थोड्याशा अशा लालसर होईपर्यंत. मी अजून तूप ऍड करते. जास्त शेवया घेतल्या की कशी खीर जास्त घट्ट होते ना, त्यामुळे मी थोडी मीडियम घेतल्या. जास्त फ्राय लाल पण नाही करायचं, मीडियम साईज मध्येच करायचे. त्याने टेस्ट अशी छान येते, चव मस्त येते. इथे माझ्या शेवया फ्राय करून झाल्या. इथे मी त्या दुधामध्ये ऍड करते. इथे मी गॅस बंद केला. आता दुधामध्ये ऍड करते.
आता 5 मिनिटं असं दूध छान असं तापू द्यायचं. असा छान मस्त स्वाद येतो त्याला तुपाचा आणि दुधामध्ये शेवया पण मस्त छान शिजतात. आपली खीर बनून तयार आहे. इथे आपली खीर बनून तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.